लघुशस्त्र संघटनेच्या वतीनं आमचे मित्र आणि मातंग समाजाचे नेते सन्माननीय संजूबाबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या अनुषंगानं जो मोर्चा झाला तो मोर्चा सर्वसामान्य जनतेने अतिशय जबरदस्त पद्धतीने यशस्वी केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची लढाई ही मातंग समाजात नव्हे तर अनुसूचित जातीतल्या एकूण 60 जातींच्या अस्मितेची लढाई आहे. खरं म्हणजे बौद्ध समाज हा खरं तर संविधानाला बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज आहे, परंतु कारण नसताना कुठल्या तरी शंका कुशंकांनी त्याला ग्रासलेला आहे आणि आरक्षणाला हे लोक विरोध करतायत आणि विरोध करणारे लोक दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यात नातू असावेत याच्यासारखं आश्चर्य दुसरं कुठलं नाही आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण लढाई ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. त्यांनी स्वतः अनेक वेळा आपल्या भाषणात सांगितलंय की जोपर्यंत दलितामधल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझी ही लढाई चालूच राहणार आहे. असं असताना बाबासाहेबांचा नातूच मात्र सामाजिक न्यायाच्या या लढाईला जर विरोध करत असेल तर ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. पण तरी परंतु सर्वोच्च न्यायालयानं 1 ऑगस्ट 2024 रोजी निकाल दिलेला आहे, उपवर्गीकरणाचं समर्थन केलेलं आहे आणि त्यानंतर तेलंगणा सरकार असेल, कर्नाटक सरकारनं हे आरक्षण उपवर्गीकरण त्या त्या राज्यामध्ये लागू केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही आरक्षण वर्गीकरण लागू करणार असं म्हणतायत, पण अद्याप निर्णय काय होत नाही ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला खात्री आहे की फडणवीस साहेब याच्याबद्दल काहीतरी निर्णय घेतील, कारण अतिशय अवघड असा मराठा समाजाचा विषय सुद्धा सोडवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. मग मातंग समाजाचा प्रश्न सोडवण्यात काहीच अडचण नाहीये, सुप्रीम कोर्टाचा पाठिंबा आहे आणि निकाल आहे, त्यामुळं त्यांच्याकडून सुटला जावा, पण तो वेळेत सुटला पाहिजे हा आमचा आग्रह आहे. आज जवळपास 70,000 ते 1 लाख नोकर भरती होणार आहे. ती नोकर भरती होण्याच्या आधी जर हा निर्णय झाला तर या समाजाला लाभ मिळेल, अन्यथा या समाजाचं नुकसान होणार आहे आणि ते पुन्हा 10, 15, 20 वर्ष परत ते भरून येणार नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला आमचं म्हणणं आहे की न्यायमूर्ती अनंत बदर समितीला जी तुम्ही 6 महिन्याची मुदतवाढ दिली ती कमी करा आणि लवकरात लवकर त्यांचा अहवाल घ्या आणि त्या अहवालाच्या आधारे हिवाळी अधिवेशनाच्या आतमध्येच तो निर्णय तुम्ही घेतला पाहिजे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा. अन्यथा मी स्वतः असं माझं मत मांडलेलं आहे की संजू बाबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हिवाळी अधिवेशनावरती मोर्चा काढणार आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या प्रश्नावरती. मला खात्री आहे की आम्ही सगळे जर का एकत्र आलो आणि महाराष्ट्रातले सगळे लोक संजू बाबाच्या पाठीशी उभा करण्याची जबाबदारी मी स्वतः घ्यायला तयार आहे आणि आपण ही लढाई लढायची आहे आणि जिंकायची आहे, त्या दृष्टीने हे करायचं आहे. आणखी एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की महाराष्ट्रामध्ये 2 अशा जागा आहेत की जागा अनुसूचित जातीच्या पण बोगस दाखले काढून त्या दुसऱ्यांनी हडप केलेल्या आहेत. उदाहरणार्थ सोलापूर जिल्ह्यातली माळशिरसची विधानसभेची जी जागा आहे ती जागा अनुसूचित जातीची आहे, पण उत्तम जानकर नावाचा धनगर समाजाचा माणूस खाटीकचं सर्टिफिकेट घेऊन त्यांना ती जागा बळकावलेली आहे. आणि सगळ्यात खेदाची गोष्ट म्हणजे ज्याला महाराष्ट्र आणि देश पुरोगामी नेता म्हणतो त्या शरद पवारांनी त्या धनगराला तिकीट दिलेलं आहे. हा अन्याय आहे आणि शरद पवारांच्याकडून ही गोष्ट त्यांच्या आयुष्यावरचा आणि त्यांच्या एकूण कारकिर्दीतला काळा डाग असणार आहे. तीच गोष्ट काँग्रेसनं केलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर शिवाजी कोळगे यांना लोकसभेची उमेदवारी देऊन ते तिथं खासदार झालेले आहेत. जागा अनुसूचित जातीची, हे आहेत जंगम कोळगे, त्यांनी बेडा जंगम सर्टिफिकेट घेतलंय आणि अनुसूचित जातीची जागा हडप केलेली आहे. म्हणजे आम्ही आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची लढाई आमचा हक्क मागतोय आणि आमचा हक्क मात्र दुसरेच भलतेच लोक हिरावून घेत आहेत. तर दलित चळवळीतल्या सगळ्याच लोकांनी अशा पद्धतीने हे जात चोर जे आहेत, आरक्षण चोर आहेत, त्यांच्यावरती सुद्धा अंकुश ठेवला पाहिजे आणि सर्व राजकीय पक्षांनी या सगळ्या लोकांना उमेदवारी देताना हा खरंच ओरिजिनल कोण आहे तेही बघायला पाहिजे. उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका आणि महानगरपालिका येत आहेत, याच्यामध्ये सुद्धा मातंग समाजाचा वाटा मातंग समाजाला मिळाला पाहिजे. अन्यथा संजू बाबाच्या नेतृत्वाखाली प्रत्येक नेत्याच्या दारात आम्ही ठाण मांडून बसून आमचे हक्क आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. जय भारत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा या तिघांनीही 1 ऑगस्ट 2024ला अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या दिवशी तिघांनी सुद्धा एका स्टेजवर आम्ही आरक्षणाचं उपवर्गीकरण करणार आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणार असं त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी म्हटलेले आहेत. त्यामुळे त्यांना माघार घेता येणार नाही आणि जर त्यांनी माघार घेतली तर त्यांची ती राजकारणातनं माघार असेल, एवढंच मी सांगतो. आहेच 13% आरक्षण आहे, पण या आरक्षणाचं वितरण समान होत नाही, न्यायाला धरून होत नाही, अशा पद्धतीचा अनुभव आहे. आणि म्हणून गेली 20-25 वर्ष झालं आम्ही अशा पद्धतीची मागणी करत आहोत आणि सुप्रीम कोर्टाने ह्या मागणीला मान्यता दिली म्हणजे आमची मागणी चुकीची नाही हे सिद्ध होत आहे. तेलंगणा सरकार, कर्नाटक सरकार, हरियाणा, पंजाब सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घ्यावा. कुणावरही अन्याय करण्या हा निर्णय नाही, उलट सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा हा सगळ्या जातींना न्याय देणारा हा निर्णय आहे.
याच्या अगोदर आता किती मोर्चे निघाले आपले आतापर्यंत?
हो नाही, मोर्चे तर खूप निघालेले आहेत, गेली 25-30 वर्ष झाली लढाई चालू आहे, परंतु याला इलाज नाही. सरकार आमचं नाही, सरकारमध्ये आमचं कुणी नाही. मंदाकृष्णा मादिगा आमचा ज्येष्ठ बंधू आंध्रमध्ये, तेलंगणामध्ये गेली 30 वर्ष झालं लढाई लढतोय. आत्ता कुठं ती लढाई जिंकलेली आहे आणि लढाई जिंकण्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. तिथल्या सरकार काँग्रेसचं असलं तर हे सगळं जुळवून आणण्यामध्ये आणि त्या मंदाकृष्णाच्या मागं ताकद उभी करण्यात मोदींनी फार मोठा हातभार लावलेला आहे. आणि इथं देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या आरक्षणाच्या समर्थनाच्या भूमिकेत आहेत. फडणवीस साहेबच नाही तर महायुतीचं सरकार त्या दृष्टीनं काम करत आहे. मला विश्वास आहे की या हिवाळी अधिवेशनामध्ये फार फार तर मार्चात हा निर्णय आम्ही घेणार, अन्यथा आम्ही टोकाचं पाऊल उचलू.
तुमचाच मुद्द्याला धरून सांगतोय, मग इथं भाजपचं सरकार आहे, याच्यानंतर सर्व सर्व समाजाला त्यांनी आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे, जेमतेम केल्यासारखंच आहे. आता आपलं काय कुठपर्यंत नियोजन असेल त्याच्यावर?
नाही, आमचं हेच म्हणणं आहे की आता अनंत बदर समितीने जो अहवाल देणार आहे तो अहवाल कशा पद्धतीचा आहे त्याचा अभ्यास सरकार करेल. आमचीही काही प्रारूप कसा असावा या संदर्भात काही आमच्या अभ्यासकांनी निवेदनं दिलेली आहेत, त्या सगळ्यांचा विचार करून हे सरकार निर्णय घेईल. कारण कर्नाटक सरकारमध्ये तिथला जो न्यायाधीश होता त्यांनी जो प्रारूप दिलं होतं ते त्यांनी स्वीकारलं नाही सरकारनं. कर्नाटक सरकारनं नवीनच प्रारूप तयार केलं मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि ते आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं बदर समिती काय करते ते बघता येईल आणि जर त्याच्यामध्ये न्याय देण्याची भूमिका असेल तर तो स्वीकारू, अन्यथा हे सरकारला आम्ही आणखी काही आमची मतं सांगून सर्व समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीचं प्रारूप घेऊन आरक्षण मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार.
शेवटचा प्रश्न, येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही हिवाळी अधिवेशन होणार का होऊ देणार नाही याचं?
नाही, अधिवेशन तर होणारच आहे, कारण अधिवेशनातच निर्णय होणार आहे. त्यामुळं ते अधिवेशन झालं पाहिजे आणि त्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला पाहिजे आणि तो निर्णय घ्यायला संजू बाबाच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारला भाग पाडू असा मला विश्वास वाटतो.
तुम्ही म्हणाले आता तर म्हणजे या महायुतीकडूनच का स्वतःच्या एखाद्या पक्षाकडून तुम्ही करणार आहात?
नाही, मी असं म्हणालो की प्रत्येक पक्षामध्ये आमच्या समाजातली काही चांगली मंडळी आहेत, तर त्या त्या पक्षातल्या माणसांनी त्यांच्या पक्षातल्या माणसाला उमेदवारी दिली पाहिजे आणि ती देण्यासाठी सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि जर तो उमेदवार देत नसेल, तो पक्षाचा नेता असेल, आमदार असेल किंवा दुसरा कोणी पक्षाचा अध्यक्ष असेल जिल्ह्याचा वगैरे, तर त्या लोकप्रतिनिधीच्या दारात समाजानं बसावं आणि हक्कानं सांगावं की या माणसाला आमच्या 4 जागा आहेत तर आमच्या 1-2 जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे. आम्ही अगदी लोकशाही पद्धतीनं ही मागणी करणार आहोत. मला विश्वास आहे की सातत्याने या समाज नेत्यांच्या पाठीशी उभं राहणारा हा समाज असल्यामुळं नेते यावेळेला त्या समाजाच्या पाठीशी उभे राहतील असं मला वाटतंय. मातंग समाजाबरोबर आहे, माझा राजकारणाचा काही संबंध येणार नाही आहे. जे आम्हाला आरक्षण देईल आम्ही त्याच्या बाजूला राहणार.